पोलीस महासंचालक कार्यालयाच्या नावाने निनावी पाठवण्यात आलेल्या एका पत्राने सोशल मीडियावर खळबळ माजवली. गब्बर असं टोपण नाव लिहिलेल्या या व्यक्तीने बिडकीन पोलीस ठाण्यात अराजकता माजवली असल्याचा खळबळजनक आरोप केला. ही अराजकता न थांबल्यास राजकीय नेत्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचे हत्याकांड करणार असल्याची धमकी या पत्रात दिली. नेमकं काय आहे प्रकरण, नेमकं काय लिहिलंय त्या पत्रात, ते या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी. पोलीस महासंचालक कार्यालयाला टपालाने पाठवलेल्या या पत्रावर 17 जानेवारी 2024चा शिक्का आहे. पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीने स्वतःचा अर्जदार म्हणून कायदा व सुव्यवस्थेला कंटाळलेला गब्बर असा उल्लेख केला. या पत्राचा आशय असा आहे की अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी आहे. बिडकीन पोलीस ठाण्यात काही वर्षात स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांमुळे हप्तेखोरी वाढली. तसेच येथील 22 जणांचा उल्लेख केला असून ह्याची परिसरात दहशत पसरली आहे. ही मंडळी राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते असल्याचा दावा केला आहे. आता पत्रात काय म्हटलंय ते पाहूया. पहिला मुद्दा म्हणजे पत्रात बिडकीन पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची नावं आहेत, तसंच काही नेत्यांची देखील नावं घेतलेली आहे. तर काही लोकांना इशारा देखील देण्यात आला आहे. यांना बजावून सांगण्यात यावं की रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा. दुसरा मुद्दा, पत्रात नमूद केलेल्या सर्व गावगुंडांना लवकरात लवकर समज देण्यात यावा, अन्यथा होणाऱ्या हत्याकांड खूप भयंकर असतील. त्याला महाराष्ट्र गृह विभाग व पोलीस प्रशासन जबाबदार असेल व जे सर्व लोक हे हत्याकांड घडवून आणतील त्यांना आपण निर्दोष सोडून आणताल हे आपलं काम आहे. तिसरा मुद्दा, भविष्यात मला जरी पकडून आपण जेलमध्ये टाकलं किंवा माझ्या जीवाचं बरं वाईट कोणी गावातील गावगुंडांनी केलं तर माझी टीम ही पूर्ण भारतभर पसरलेली आहे, ते याचा बदला जरूर घेतील हे आपण लक्षात ठेवावं. चौथा मुद्दा, भविष्यात होणाऱ्या घटना आणि हत्याकांड पाहायचे नसतील तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकपदी माननीय अमितेश कुमार साहेब यांच्यासारखा इमानदार, संविधानिक पद्धतीने काम करणारा, गोरगरिबांना न्याय देणारा व बिडकीन पोलीस स्टेशनच्या निरीक्षकपदी अभिमान पवार सारखा सिंघम ऑफिसर बसवावा. पाचवा मुद्दा, भविष्यात होणारे हत्याकांड टाळायचे असतील तर बिडकीन पोलीस स्टेशनला गोरगरिबांना न्याय व प्राधान्य देणारा अधिकारी बसवा. सहावा मुद्दा, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर बीडमध्ये अत्याचार झाले आहे. त्या अत्याचाराशी संबंधित सर्व आरोपी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही जीवाने मारणार आहोत. सातवा मुद्दा, महोदय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य साहेब, बघा आपल्या राज्यात लोकशाहीचे धिंडवडे उडवले जातात. बघा आज जे रक्षक आहेत ते समाजाचे भक्षक होतात. बघा आज ज्या महिला पोलीस त्यांच्या अब्रू लखतर वेशीवर टाकणारे आपलेच अधिकारी, उच्च अधिकारी आहेत. बघा साहेब, बघा, हे महाराष्ट्रभर प्रदर्शन होत आहे. अहो, महाराष्ट्रभर समाजाची जी रक्षण करतात, लोकशाहीमध्ये महिला पुरुष समान अधिकार दिला आहे आणि वर्दीला कलंक लावण्याचा काम असले फालतू अधिकारी, लांडग्यासारखे अधिकारी करतायत. अहो, मग महिला सुरक्षित कुठे आहे? जर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये जर महिला सुरक्षित नसेल तर बाहेर समाजातील वावरणाऱ्या महिला कशा सुरक्षित राहतील? काय कायद्याचा गैरवापर होत असेल आणि काय कायद्याचा न्याय देण्याचा आपण अपेक्षा कराल? काही वाचक आहे की नाही? आठवा मुद्दा, यानंतर जर का जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही अन्याय अत्याचार घडला आणि जे आरोपी पालकमंत्री sandipan bhumre यांचे समर्थक असतील आणि जर पालकमंत्री sandipan bhumre यांनी त्या आरोपींना वाचवण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर आमची गँग पालकमंत्री sandipan bhumre यांच्या गाड्यांचा ताफा RPG लॉन्चरने आणि AK-47ने उडवून टाकेल. नववा मुद्दा, मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसून माझ्या कुठल्याही पक्षाशी, कुठल्याही संघटनेवरील व्यक्तींशी अथवा माननीय महासंचालक साहेबांशी संबंध जोडू नये ही गोष्ट लक्षात घ्यावी. मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी एक सामान्य व्यक्ती आहे जो काही असामान्य काम करणार आहे, जसं की मी तुम्हाला वरती सांगितलंच आहे. माझ्या केसाला जर धक्का लागला तर पालकमंत्री sandipan bhumre यांना आम्ही जीवे मारू, त्यामुळे माझी सुरक्षा ही तुमची जबाबदारी आहे. यानंतर बिडकीनच्या कुठल्याही राजकारण्याचा, गावगुंडांचा कुठल्याही केसमध्ये अथवा प्रकरणामध्ये हस्तक्षेप झाला नाही पाहिजे. मी पत्रात नाव घेतलेल्या गावगुंडांना राजकारणाच्या कायद्याच्या चौकटीत राहावे असा आपण समज घ्यावा, अन्यथा आम्ही लवकरच यांचं शरद मोहोळ आणि गजू तौर करू. या सर्व प्रकरणावरून एक चित्रपट आठवतो. अभिनेता अक्षय कुमार याचा गब्बर हा चित्रपट काही वर्षांपूर्वी प्रदर्शित झाला होता. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या नायक करतो अशी या चित्रपटाची कथा आहे. या पात्रातील व्यक्तीने देखील स्वतः गब्बर असल्याचा उल्लेख करीत रिश्वत मत लेना गब्बर आ जाएगा अशी टीप या पत्रात लिहिली आहे. त्यामुळे या चित्रपटाची आठवण झाली आहे. आता या पत्र पाठवलेल्या गब्बर चुकीचा आहे की बरोबर, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.